या ठिकाणी मांडण्यासाठी आपण हा जनसंवाद मेळावा आयोजित केलेला आहे. आदरणीय अजितदादा कदम यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी आपण की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं.
सर्वांनी बोलण्याची संधी दिली. पहिली गोष्ट की जनसंवाद हा त्या व्यक्तीसाठी असतो जो जनतेच्या संपर्कात फार कमी असतो आणि कुठल्या तरी निमित्ताने जनसंवाद करत असतो. पण दादा या गोष्टीसाठी अपवाद आहे असं माझं मत आहे की तुम्ही पुढील कार्यक्रम
आपण जावली तालुक्याचा अभिमान म्हणून आम्ही दादा विधानसभा लढवावी असं तुम्हाला सर्वांना वाटतंय का? मग
घेतला त्या मेळाव्याला आपला आमच्या सर्वांच्या बाजून आपला खास खास शुभेच्छा. मला
100% आहोत. इथून पाठीमागे पण होतो आणि इथून पुढे पण राहू. पण दादा थोडं एक पाऊल पुढे टाकावं एवढीच आमची विनंती आहे.
राष्ट्रवादीमध्ये ज्यावेळी प्रवेश केला त्यावेळेस आपण इथं सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आपण या बाजार चौकामध्ये आणि लक्ष्मी रोडला न भूतो न भविष्य राष्ट्रवादीमध्ये ज्यावेळी प्रवेश केला त्यावेळेस आपण इथं सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आपण या बाजार चौकामध्ये आणि लक्ष्मी रोडला न भूतो न भविष्य असा आपण मेळावा आयोजित केला आणि त्या मेळाव्यामध्ये आम्ही जर तुम्ही सर्व या जावली तालुक्यातल्या जनतेनं जर निर्णय घेतला तर क्रांती होऊ शकते. आज मराठा समाजाने उठाव केला.
संवाद मेळावा कशासाठी अशा पद्धतीचा प्रश्न सुद्धा काही मंडळींच्या मनामध्ये येऊ शकतो. त्या करण्यामागचा उद्देश होता की जेव्हा एखादी आपल्या डोक्यामध्ये संकल्पना येते, आपल्याला एखादा विचार येतो आणि जनसामान्यांचा प्रश्न कशा पद्धतीने सोडवला पाहिजे आणि ती सोडवण्याची सुरुवात पण मला सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या विधानसभा मतदारसंघातल्या लोकांनी जे डोक्यावर घेतलं ते केवळ जनसामान्यांच्याशी असलेली त्यांची जी नाळ आहे, त्यांचा जो संवाद आहे किंवा जी आपलेपणाची भावना आहे, त्या निमित्तानंही आपल्याला आपल्या आणि आपल्या कुटुंबाला मिळालेली संधी आहे. त्यामुळं मला एवढंच आपल्याला सांगायचं आहे, की सामान्य माणसांनी जर एखादी गोष्ट लक्षात घेतली, सामान्य जनतेच्या मनामध्ये जर लक्षात आलं की आपल्यातला आहे, कारण मी आताचे जे प्रसंग पाहतोय, ज्या सामाजिक राजकीय परिस्थितीनुसार जे बदल होत आहेत त्याच्यामध्ये राजकीय कोण महत्वाकांक्षा ठेवतं त्याच्यापेक्षा सामान्य माणसांच्या प्रश्नाला त्यांच्या मागे आपण किती दिवस जाणार आहे, किती दिवस लागणार आहे, केवळ स्वतःची संधी आज फक्त कशी निघेल यासाठी प्रयत्न करणारे अनेक कार्यकर्ते बघितले. माझ्या आधीच्या वक्त्यांनी सुद्धा सांगितलं की जर विकास कामं होतात, विकास कामं जर होत असतील तर आजही गेले 2 वर्ष 4 वर्ष त्याच रस्त्यांना खड्डे पडतात, मग विकास नक्की आव्हान करायचंय. मी पैसेवाला नाही, मला माहिती की फार मोठ्या ऐरावताबरोबर लढणं मला शक्य होईल का नाही, पण मला एक खात्री आहे की लोकांच्या चळवळीत तुमचा 1 रुपया 15 रुपया माझ्या नावावर लावा, मला अजिबात 100 रुपयाची गरज नाही, 1000 रुपयाची गरज नाही. तुमचा 1 रुपया आणि एक मत ज्या दिवशी ह्या चळवळीमध्ये येईल त्या दिवशी आपण यशस्वी होऊ, एवढा आवर्जून आग्रह आणि नम्रतेने सांगतो. त्यामुळे तुमच्या तुमच्या समोर पसरवायला येणार आहे, त्याच्यामध्ये तुमची योग्य ती साथ, योग्य ती मदत आणि योग्य ते सहकार्य मला द्या आणि त्यामुळं आपल्याला उद्याचा परिवर्तन होत नाही असं नाही. आतापर्यंत आपण जसं म्हणलं की लोकसभेला कालचा निर्णय झाला, मोठे वड सुद्धा बारक्या वादळामध्ये पडून जातात आणि जेव्हा मोठे वड झालेले असतात तेव्हा मुळे ही खोल नसतात, पसरलेली असतात, आजूबाजूला शाखा खूप झालेल्या असतात, त्यामुळे ते शक्य नाही असं नाही. कोणती लढाई पराभव करू शकत नाही असं नाही, पराभव होतो आणि जे आपल्याला वाटतं त्यांचेही पराभव झालेले आहेत. त्यामुळे पराभव करता येत नाही हा मनामधून पहिला संकोच काढून टाका. पराभव ह्या जनतेच्या मतावर, जनतेच्या जीवावर हा निश्चित स्वरूपाने होतो आणि विजय सुद्धा जनतेच्या मतावर आणि जनतेच्या विश्वासावरच होतो, एवढा आवर्जून सांगतो. आणि म्हणून तुमचा 1 रुपया आणि एक मत ही उद्यापासूनची चळवळ आपण सगळेजण करूया. मलाही खात्री आहे, मला सुद्धा आज आम्ही एका वेगळ्या भूमिकेमध्ये आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कार्यवाह मी कार्याध्यक्ष या नात्याने जबाबदारी स्वीकारतो. अनेकांच्या मनामध्ये येऊ शकते की तुम्ही युतीचे सहभागी सदस्य आहात, मग तुम्ही कसं लढणार. मी आवर्जून जेव्हा आपल्या राज्याचे माझे सगळ्यांचे नेते अजितदादा पवार जेव्हा मागच्या 15 दिवसापूर्वी माझ्या घरी जेवायच्या निमित्तानं आले होते आणि त्यावेळी सुद्धा माझ्या कुटुंबातल्या सदस्यांनी, माझ्या सौभाग्यवतींनी सुद्धा आवर्जून दादांना सांगितलं की दादा आता आम्ही थांबणार नाही आहोत, आमची लढाईची तयारी आहे. त्यावेळेस आवर्जून दादांनी सुद्धा सांगितलं होतं की ठीक आहे, तुमच्या पद्धतीनं तुम्ही काम करा, आपल्याला संधी देता आली पक्षाच्या माध्यमातून तर निश्चित स्वरूपाने देऊ आणि नाही झाली तर अमित कदम आता जनतेच्या जीवावर कोणताही पक्ष माझ्या पाठीमागं असो नसो, आता तुमच्या भरोशावर लढण्यासाठी तयार आहे. आता मी सुद्धा माघार घ्यायच्या मानसिकतेमध्ये नाही आणि माघारीचे माझे स्वतःचे दोर सुद्धा तुटलेले आहेत. त्यामुळे केवळ मी तुमच्या जीवावर, तुमच्या मतावर, तुमच्या विश्वासावर या लढाईसाठी सज्ज आहे. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी साथ द्या, त्या सगळ्यासाठी तुम्ही प्रत्येकाने एक एक मत गोळा करा, हीच आवर्जून आग्रहाची नम्रतेची विनंती करतो. मला जावली तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा बद्दलचा विश्वास निश्चित स्वरूपाने आहे. अजून खूप लोक सामील होणार आहेत. अजिबात असा समज कोणी करू नये की आज कोण नाही. आपल्यामध्ये फार मोठी फौज आता कार्यकर्त्यांची निश्चित स्वरूपाने येणार आहे. त्याचबरोबर साताऱ्यातली सुद्धा, सातारा शहरातली जी सचिन राजे आहेत, आमचे बाळासाहेब बाबासाहेब आहेत, अनेक मान्यवर आपल्या बरोबर ज्यांची ताकद आज संघटित करायचा आपण प्रयत्न करतोय, ही मंडळी आपल्याला देत आहेत मदत. जसा पूर्वीचा मी मतदारसंघ सांगितले की शाहूपुरीपर्यंतचा मतदारसंघ हा आपल्या विधानसभेचा अण्णांचा होता आणि तिथे सुद्धा आपल्या अण्णांच्या माध्यमातून काही कार्यकर्त्यांची निश्चित स्वरूपाने एक चांगली फळी आहे, तीही लोक आपल्याला मदत करायला तयार आहेत. त्यामुळं कार्यकर्त्यांचं संघटन आणि संच हे कसं बांधायचं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना निश्चित स्वरूपानं माहिती आहे. पण ह्या लढाईची सुरुवात आज गणेशोत्सवाच्या निमित्ताने केली आणि त्याला तुम्ही सगळ्यांनी मिळून साथ दिली. मी मनापासून तुम्हा सगळ्या मंडळींचे, ह्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि ही अभिमानाची गोष्ट आपण येणाऱ्या कालावधीमध्ये यशस्वीतेकडे कशी नेऊ यासाठी सगळेजण एकत्र राहू आणि वारंवार आता भेटत राहू. बरेच आपल्याला मेळावे, बरेच लहान मोठे संघटना, आपल्याला प्रत्येक समाजातल्या घटकाशी आपल्याला संवाद करायचा आहे, प्रत्येकाशी आपल्याला बोलायचं आहे, प्रत्येकाची मतं आपल्याला जाणून घ्यायची आहेत. तशा पद्धतीनं प्रत्येकाच्या सामाजिक, विकासात्मक, राजकीय सगळ्यामध्ये मी तुमच्या बरोबर आहे एवढा शब्द देतो आणि फार वेळ न घेता तुम्ही सगळेजण आज या गणेशोत्सवाच्या धामधुमीत सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या हाकेला आलात. मी मनापासून तुमचे धन्यवाद मानून ही लढाई आज सुरू झाली असं जाहीर करून आपल्या सगळ्यांची धन्यवाद मानून रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.